नमस्कार, Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणी नाराज, पैसे परत करावे लागणार. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
लाडक्या बहिणीसाठी महायुती सरकारने 1500 रुपये प्रतिमहा देण्याचे जाहीर केले आणि सरकारने ते जवळजवळ 5 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. राज्यात त्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे पुढील हप्ते डिसेंबरपासूनचे पुन्हा राज्यामध्ये युती सरकार आल्यानंतर ते देण्याचे पुन्हा जाहीर करण्यात आले. या सरकारने पूर्वीमध्ये निवडणुकीच्या पूर्वी लाडक्या बहिणीसाठी काहीही निकषाची पडताळणी न करता इलेक्शन म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले असा विरोधकांचा दावा आहे. कारण या सरकारने निवडणुका डोळ्यासमोर निकषांची पाहणी न करता लाडक्या बहिणींना 5 हप्ते त्यांच्या खात्यात जमा करून टाकलेले होते आणि आता राज्य सरकार पुन्हा महायुतीचे सरकार अस्तित्वात आल्यामुळे त्यांनी या लाडक्या बहिणीच्या सरकारने दिलेल्या ज्या पैसे आहेत त्या योजनेच्या पैशामध्ये पुन्हा पडताळणी करण्याचे ठरवलेले आहे. यासाठी राज्यामधील 20 लाख लाडक्या बहिणी या अपात्र ठरणार आहेत आणि त्यांचे जे योजना चालू आहेत त्या योजनेपैकी दोन दोन योजनांचे पैसे ज्या महिला घेत आहेत त्या महिलांचे पैसे खात्यातून ते कमी केल्या जाणार आहेत. यामध्ये DBT आणि नमो शेतकरी योजनेमधून ज्या योजनांनी या वार्षिक 6000 रुपये जो लाभ घेतलेला आहे त्या महिलांचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यातून 6000 कमी होणार आहेत. त्यामुळे या महिला दोन योजनांसाठी पात्र नाहीत. अशा योजना फक्त केवळ एक योजनेसाठीच लाभ मिळतो, म्हणून सरकारने त्यांना जो नमो शेतकरी आणि DBTमध्ये दिलेले जे पैसे आहेत ते या लाडक्या बहिणीच्या खात्यातून कमी होणार आहेत.
सरकारने मतदान होण्याच्या अगोदर त्या महिलांना काहीही निकष लावलेले होते, जे निकष लावले होते त्याची पडताळणी न करताच खात्यात पैसे जमा करणे म्हणजे हे आमिष दाखवल्याप्रमाणेच आहे, असा विरोधकांचा दावा आहे. आणि आता या लाडक्या बहिणीचे पैसे परत घेण्यासाठी हे सरकार पावले उचलीत आहे. आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणीची ज्या कोणी महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांचे या लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे हे तेवढे पैसे हे कपात होणार आहेत.
तर ही होती लाडक्या बहिणी यांच्याविषयीची माहिती. अशाच योजनांची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत आपोआप पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.